दोन परीक्षांची लेखी परीक्षा एकाच दिवशी आल्याने राज्यातील हजारो एमपीएससी विद्यार्थ्यांसमोर मोठा प्रश्न उपस्थित झाला होता. अशात शेकडो विद्यार्थ्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन सुद्धा छेडले होते. अशात मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ दखल घेतल्याने विद्यार्थ्यांचा प्रश्न निकाली लागलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने परीक्षा आयोगाने एमपीएससी पूर्व परीक्षा पुढे ढकलली आहे. यामुळेच आता लाखो विद्यार्थ्यांनी उपमुख्यमंत्री फडणवीस यांचे आभार मानले आहे.
राज्यात राज्यसेवा पूर्वपरीक्षासह I B P S परीक्षा एकाच दिवशी असल्याने राज्यभरातील परीक्षार्थ्यांमध्ये मोठा गोंधळ उडून अनेकांसमोर एकच प्रश्न उपस्थित झाला होता. अशातच न्यायासाठी राज्यभरात विद्यार्थ्यांनी आंदोलन केले होते. एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनी संविधानिक पद्धतीने जन आंदोलन पुकारले होते. या दरम्यान अनेक नेत्यांनी आंदोलनाला भेट देऊन प्रश्न निकाली लावण्याचे आश्वासन सुद्धा दिले होते. या दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र तात्काळ विद्यार्थ्यांच्या मदतीला धावून त्यांचा प्रश्न निकाली लावला. परीक्षा आयोगासोबत चर्चा केल्यानंतर आयोगाने तात्काळ उपमुख्यमंत्री फडणवीस यांची दखल घेऊन एम पी एस सी पूर्व परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्यस्थीने प्रश्न आता निकाली लागला आहे. यामुळेच राज्यातील लाखो विद्यार्थ्यांनी देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानलेत. अशात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे युवकाच्या प्रगतीसाठी नेहमीच तत्पर असतात.